नमस्कार मित्रांनो, RTE ॲडमिशनसाठी जे उत्पन्नाचा दाखला आहे हा कोणकोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना लागणार आहे आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट सबमिट करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर भरपूर पालकांचे कमेंट्स येत आहे की आम्हाला उत्पन्नाचा दाखला किती काढायचा आहे आणि किती रुपयांचा काढायचा आहे, या संदर्भात भरपूर प्रश्न विचारत आहे. आणि आम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागेल का, स्वतःची लागेल की मुलांची लागणार आहे, या प्रकारचे प्रश्न विचारण्यात येत आहे. तर आपण या प्रश्नांचे उत्तर आता या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. RTEबद्दल शेवटपर्यंत म्हणजे संपूर्ण जे माहिती आहे ही तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे वंचित गट आहे यामध्ये कोणकोणत्या कास्ट येतात. तर बघा, पहिली येते SC, त्यानंतर ST, त्यानंतर विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, नंतर भटक्या जमाती क म्हणजे NTC, NTD, त्यानंतर भटक्या जमाती ड, इतर मागासवर्ग म्हणजे OBC आणि SBC या कास्ट वंचित गटात येतात. ह्याच्यासाठी सांगतोय की आपण यानंतरचा जो पॉईंट आहे तो वंचित गटासाठीच असणार आहे. त्यामुळे तर जे विद्यार्थी SC, ST, OBC, SBC, NTC या कास्टमध्ये येतात, VJमध्ये या कास्टमध्ये येतात, ते वंचित गटात येत आहे. तर या सर्व कास्टवाल्यांना कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. तर आता कोणाचं लागणार ते आपण बघू. बघा, वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे किंवा बालकाचे. बघा, उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. ज्या वंचित कास्ट आपण चेक केल्या आता त्या कास्टला उत्पन्नाची आवश्यकता नाही आहे, म्हणजे उत्पन्नाचा दाखला काढायची गरज नाही आहे. जर तुम्ही SC, ST, OBC, SBC, VJ, NTC या कास्टमध्ये जर येत असाल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर बघा, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, महसूल अधिकारी यांचे जे प्रमाणपत्र असतात ते लागणार आहे. आणि कोणाचे बघा, पालकांचा म्हणजे वडिलांचा किंवा बालकाचा, म्हणजे दोघांपैकी कोणाचाही जर कास्ट सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर ते ग्राह्य पकडण्यात येणार आहे. तर भरपूर बालकांचे कास्ट सर्टिफिकेट नसतात, त्यामुळे पालकांचा जो दाखला आहे हा ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे जे कास्ट सर्टिफिकेट आहे हे कंपल्सरी लागणार आहे जे वंचित गटामध्ये मोडत आहे, परंतु उत्पन्नाचा दाखला लागणार नाही आहे. तर उत्पन्नाचा दाखला लागणार कोणाला बघा, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास उत्पन्नाचा दाखला. तर जे विद्यार्थी EWS किंवा ओपन कॅटेगरीमध्ये आहे त्यांना चालू वर्षाचा किंवा मागील वर्षाचा उत्पन्नाचा दाखला देणं गरजेचं आहे आणि उत्पन्नाचा दाखल्याची लिमिट आहे 1 लाखाच्या आतमध्ये. तर जे पालकवर्ग ओपन कॅटेगरी, EWS कॅटेगरीमध्ये असाल त्यांना 1 लाखाच्या आतमधला उत्पन्नाचा दाखला काढणे गरजेचं असणार आहे ॲडमिशनसाठी आणि ते ओपन असल्यामुळे त्यांना कास्ट सर्टिफिकेट लागणारच नाही आहे. फक्त कास्ट सर्टिफिकेट जे विद्यार्थी वंचित गटामध्ये आहे त्यांना लागणार आहे आणि त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार नाही आहे, हे कन्फर्म झालेलं आहे. आणि सर्व पालकांनी हा व्हिडिओ बघा, जेणेकरून त्यांनासुद्धा जी धावपळ होत आहे ती धावपळ थांबेल. तर RTE admission 2024-25 बद्दल जर तुमच्या मनात कोणते प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकता, तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं पूर्णपणे दिल्या जातील. आणि RTE admission ही येत्या आठवड्यामध्ये म्हणजे पुढील आठवड्यामध्ये सुरू होणार आहे असे RTEकडून सांगण्यात आलेले आहे, कारण स्कूल रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालेले आहे. RTE registration सुरू झाल्यानंतर फॉर्मबद्दल जेही इन्फॉर्मेशन असेल संपूर्ण ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.